श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं महत्त्व हे फार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दान करणे हे खूप अतिशय शुभ मानलं जातं. पवित्र नदीत स्नान करणे हे खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असं केल्याने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. तसेच अशी देखील मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर देवी माता लक्ष्मी, भगवान विष्णुदेव आणि शंकराची पूजा केल्याने सुख, समृद्धी, शांती देखील प्राप्त होते. तर आता बघा, हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55 सुरू होणार असून 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22 समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6:32 असणार आहे. तर आपल्याला पौर्णिमा ही तिथी 12 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू देवांच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मी देवीची आराधना केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य आणि आनंद प्राप्त होतो. गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे हे देखील खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी अन्न, वस्त्र आणि गहू दान करणे खूप शुभ मानलं जातं. तसेच असं देखील मानलं जातं की माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्याने भगवान विष्णू देवांचा विशेष कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटे, अडीअडचणी, अडथळे, दुःख हे येत असतात आणि ते काही संपता संपत नसतात. आपण कितीही एखाद्या वेळेस मेहनत करतो, देवदेव करतो, तरी देखील आपल्या घरामध्ये काही वेळा निगेटिव्हिटी ही जास्त प्रमाणात असते. त्याचबरोबर आपल्या घराला नजर लागलेली असते, त्यामुळे आपण काही वेळा काही सेवा करतो, उपाय करतो तर ते संपत नसतात. त्यामुळे आपल्याला आपण जेव्हा कधी अशा विशेष तिथीवरती जर असे काही प्रभावी उपाय केले, सेवा केला तर त्या अत्यंत फलदायी ठरतात. कारण पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, प्रदोष हे जे व्रत असतात, हे जे दिवस असतात, तर हे दिवस जे आहे तर या दिवसांना अनन्यसाधारण असं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं असतं. म्हणूनच या दिवशी आपल्याला आता उद्याच्या दिवशी किंवा परवा म्हणजे तुम्ही मंगळवारी हा उपाय करू शकता. ज्यांना मंगळवारी नाही करणं शक्य झालं त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी बुधवारला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला बुधवारी 11 आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यात आपल्या जीवनामध्ये संकट हे येणारच आहे, सुख दुःख हे येणारच आहे. कारण सुख दुःख हे ऊन सावली प्रमाणे असते आणि आपल्याला दुःखामध्ये आपल्याला खचायचं नसतं, तर आपल्याला एक खंबीर होऊन उभं राहायचं असतं. त्यामुळे आपण या संकटाचा जो काही आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो, तर आपण त्या संकटाचा, त्या दुःखाचा वेग जो असतो तर तो कमी करू शकतो. या सेवेमुळे, उपायामुळे आपलं दुःख जे आहे तर ते नक्कीच हलकं होऊ शकतं. तसेच आपण खूप मेहनत घेत असतो, परंतु म्हणावं तसं काही वेळा आपल्या मेहनतीला, कष्टाला फळ प्राप्त होत नाही, फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा करायच्या आहे, हीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता तुम्हाला बुधवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि हा 11 आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे, तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कारण आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व आहे. एकदा कामदेव का आंब्याच्या झाडावरती बसले होते तेव्हा भगवान देवाधिदेव महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. आपण म्हणतो ना भोलेनाथ, भोले बाबा, तर त्यांनी भोले बाबांनी तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले होते. त्यासोबतच आंब्याचे झाड देखील जळायला सुरुवात झाली होती. परंतु आंब्याच्या झाडामधून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथांनी हे त्यावेळी भगवान देवाधिदेव महादेव हे प्रसन्न झाले. त्यानंतर आंब्याचे झाड जे आहे तर हे पूर्णपणे हिरवगार झालं. त्यानंतर भगवान भोलेनाथांनी आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या पानांचा तसेच फळांचा जिथे पण उपयोग केला जाईल, वापर केला जाईल, तिथे नक्कीच नेहमी शुभ कामे हे घडत राहतील. तसेच तिथे माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णू देवांचा अखंड स्वरूपात वास राहील. त्यामुळे आंब्याच्या पानांचा वापर हा मांगलिक कार्यामध्ये आवर्जून केला जातो. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व असं अनन्यसाधारण प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आंब्याच्या झाडांपासून त्याच्या डहाळी, पानं इत्यादी आपण इतकंच काय तर त्या काड्यांचा सुद्धा, खोडांचा सुद्धा आपण पूजेमध्ये वापर करत असतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचं फळ हे आवर्जून घेतलं जात असतं. आंब्याच्या लाकडापासून संविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या देखील जात आहेत. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा देखील प्रवाहित करत असते. आंब्याचं झाड हे मंगळाचं कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात आवर्जून वापर केला जात असतो. आंब्याच्या पानाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. घराच्या मुख्य द्वारावरती आंब्याच्या पानाचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट बाधा घरामध्ये प्रवेश करत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने आता आपण आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर आपण घरामध्ये वाईट किंवा चांगल्या गोष्टी त्या आपल्या दरवाजामधूनच येत असतात आणि त्या आपण जेव्हा कधी असं हे तोरण आंब्याचं आपल्या दरवाजाला लावत असतो त्यावेळी आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये संचार करत असते. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्यांच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आंब्याची पानं कलशामध्ये ठेवण्यासाठी देखील वापरली जातात. आता आपल्याला याच आंब्याच्या पानांचा या दिवशी उपाय करायचा आहे. तर पहिलं म्हणजे आपल्याला आंब्याचं तोरण बनवायचं आहे किंवा ज्यांना आंब्याच्या पानांचं तोरण बनवणं शक्य नसेल त्यांनी कोणताही उपाय करावा हे देखील मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर बघा, आपण सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ चांगली 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. ती प्रथम स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. पानामध्ये आपल्याला कुठेही छिद्र नसावं, ते किडलेलं आपल्याला देठासहित घ्यायचं आहे. त्यानंतर अशी आपल्याला 11 पानं घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. या पाण्याने ती पानं स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला 11 सफेद फुलं जी आहे तर ती लागणार आहे किंवा पिवळी फुलं घ्या, लाल फुलं घ्या. आता एक आंब्याचं पान, एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे आपल्याला हे आंब्याचं पानाचं 11 पानांचं तोरण बनवून घ्यायचं आहे त्या आंब्याच्या पानावरती. आता हे तोरण बनवल्यानंतर आपल्याला थोडंसं हळदी, कुंकू आणि चंदन आपल्याला मिक्स करायचं आहे. लाल चंदन घ्या, पिवळं चंदन घ्या, तुम्ही कोणतंही चंदन घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला आवर्जून एक केसराची काडी टाकायची आहे. केसर जे असतं तर ती काडी टाका. तुमच्याकडे जर नसेल केसर तर काही हरकत नाही, असो तुम्ही हळदी, कुंकू, चंदन मिक्स करू शकता. यानंतर तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून ते ओलं करून घ्यायचं आहे किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका, नसेल तर तुम्ही साधं शुद्ध पाण्याने देखील हे कुंकू हळद ओलं करू शकता. यानंतर आपल्याला त्या पानावरती जी 11 पानं आहेत तर ती त्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथं नेहमी शुभ कार्यही घडत असतात. म्हणून कुंकू घेत असताना कुंकवामध्ये आपण थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. तसेच प्रत्येक पानावरती फुलावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. किंवा तुम्ही एका पानावरती काढला आणि बाकीच्या जे 10 पानं आहेत तर त्या पानावरती तुम्हाला त्या कुंकवाचा टीका द्यायचा आहे ओला आणि यानंतर तुम्हाला हळदीचा कोरडा टीका लावायचा आहे. असं तोरण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे तोरण बनवून झाल्यानंतर आपण आपल्या मुख्य दरवाजाजवळ लावायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि हे तोरण आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा. हळदी कुंकवाने किंवा नुसतं हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये बरोबर मध्ये मधोमध आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक मध्ये आपल्याला 4 डॉट द्यायचे आहे, साईडला 2-2 लाईन ओढायचे आहे. खाली कुलस्वामिनीचं प्रतीक म्हणून एक टीका आपल्याला आवर्जून द्यायचा आहे. एक ओमचं चिन्ह देखील आपल्याला हे काढायचं आहे. दरवाजावरती आपल्याला असं पूजन करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्याला साजरा संगीत आपल्या उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, दरवाजाचं पूजन करायचं आहे. कारण आपण जेव्हा कधी हे असं तोरण आपल्या दरवाजावरती लावतो, अशी सेवा करतो, आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो स्वच्छ ठेवतो, तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी, त्याचबरोबर ऐश्वर्य देखील येतं. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही निघून जात असते. आपल्या इथे कोणी ना कोणी हे येतच असतं, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. आता प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असं नाही. अगदी त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय नकारात्मकता असेल तर तरी पण ती व्यक्ती जरी आपल्या दारावरती आंब्याचा पानांचं तोरण असेल तर आणि ती व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊनच येईल. त्यामुळे कोणतंही शुभ कार्य असेल तेव्हा आंब्याच्या पानाचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावत असतो. तसेच आपण पौर्णिमेच्या दिवशी देखील असं तोरण आवर्जून लावायचं आहे. त्यानंतर आपण या दिवशी आंब्याच्या पानाचे आणखीन काही उपाय देखील करायचे आहे. तर आपण आता 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. आंब्याच्या पानांना कुठेही छिद्र किडलेलं तुटलेलं नसावं, देठासहित आपल्याला घ्यायचं आहे. आता ही 11 आंब्याची पानं व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. यानंतर एकावरती एक ठेवायची आहे आणि आता आपण ही सुती धाग्याने बांधायची आहे आणि जवळपास असणाऱ्या कुठे आपल्याला देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान देवाधिदेव महादेवांना आपण सर्वप्रथम शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे. एक धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे, शमीपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं देखील अर्पण करायची आहे. आपल्याला साजरं संगीत पूजा करून घ्यायची आणि कारण भोले बाबांना शृंगार हा खूप आवडीचा आहे. या शृंगारामुळे देवाधिदेव महादेव नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यानंतर आपली पूर्ण संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर मध घ्यायचा आहे आणि मधामध्ये आपण ही 11 आंब्याची पानं जी आहे तर ती बुडवायची आहे आणि मधामध्ये आंब्याची पानं बुडवल्यानंतर जी अशोक सुंदरीची जागा असते, स्थान असतं, तिथे आपल्याला ही 11 आंब्याची पानं ठेवायची आहे. आता ही आंब्याची पानं आपण ठेवत असतो त्यावेळी ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय ओम किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं या षडाक्षर मंत्राचं जप करायचं आहे. तसेच अशोक सुंदरी ही भगवान भोलेनाथांची मुलगी आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत असेल, तिथे अशोक सुंदरीची जागा आहे, तिथे आपण ही आंब्याची पानं ठेवायची आहे. आंब्याची पानं ठेवायच्या अगोदर तुमची जी काय इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान देवाधिदेव महादेवांना अगदी कळकळीने तळमळीने सांगायची आहे. मग तुमची कितीही कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही, खूप मेहनत करून देखील कष्टाला मेहनतीला हवं तसं फळ मिळत नाही, जे काही तुमची इच्छा असेल ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण महादेवांना सांगायची आहे. हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की आवर्जून करण्याचा प्रयत्न करा.
अगदीच घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी देखील चालणार आहे. फक्त आता सूतक असेल, पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करणं टाळायचा आहे. या काळामध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा नाही. तुम्हाला हा उपाय जो आहे तर आंब्याचं तोरण जे आहे ते सकाळी करायला लावायचं आहे दरवाजाला. ज्यांना शक्य नाही झालं सकाळी करणं त्यांनी सायंकाळच्या वेळी तुम्ही हे तोरण बनवून लावू शकता, काही हरकत नाही. आणि उपाय जो आहे हा 11 आंब्याच्या पानांचा अशोक सुंदरीच्या जाग्यावरती आपल्याला ठेवायचे आहे. तर तो उपाय तुम्हाला सायंकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण श्रद्धेने तुम्हाला व्यक्त करायची आहे. 3 वेळा टाळी वाजवायची आहे, महादेवांना तुमची इच्छा सांगायची आहे आणि बम बोले बोलायचं आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमची इच्छा ही पूर्ण होईल. कारण हा उपाय जो आहे तर हा उपाय शिव महापुराणातील उपाय मी तुमच्या बरोबर शेअर केलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.